आम्ही सध्या ते सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन याच्याबद्दल जास्त ऐकतोय, कारण की जरा सोशल मीडियामुळे.
हं. हं.
तर ते सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन काय असतं?
आता कसं झालंय माहितीये का, कोणाकडे पैसे नसले ना तरी मला SWP सुरू करायची असं होतंय. क- का तर पॅसिव्ह इन्कम म्हणजे रेग्युलर कॅश फ्लोज. आता तुझ्याकडे समजा एक वीस लाख रुपये तुझ्या अकाउंटला असेच पडलेले आहेत आणि तू म्हणशील की मला माझ्या मुलांचं शिक्षण आहे, मला मेंटेनन्स आहे, मला असे मध्ये मध्ये खर्च येतात, मॅनेज मी मॅनेज करू शकतो का ह्या पैशातनं? तर इझिली आपण हे ट्वेंटी लॅक समजा इन्व्हेस्ट केले, आपल्याला त्याच्यातनं समजा बारा ते तेरा हजार पण दर महिन्याला आले तर आपण हे मेंटेनन्सचे खर्च, मुलांच्या शिक्षणाचे खर्च हे करून सुद्धा तुझ्या त्या वीस लाखाचे पुढे जाऊन ऐंशी लाख झाले असतील जर का तू हे वीस वर्ष कंटिन्यू ठेवले तर. म्हणजे तुला बारा तेरा हजाराचं महिन्याला विड्रॉल पण येईल आणि तुझे पुढे जाऊन ते पैसे ऐंशी लाखापर्यंत पण गेलेले असतील. So this is the power of S W P.
आणि याचे काही लिमिटेशन आहेत की अ, या अमाऊंटला सुरू करता येतं की काय, म्हणजे सुरू करायचं किंवा जॉईन करायचं काही कंपनीचे काही रिक्वायरमेंट किंवा काय?
नाही, याच्यात काहीही रिक्वायरमेंट नसते, तू कधीही सुरू करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे SWP ला एनी टाइम लिक्विडिटी असते. तुला पाहिजे समजा वीस लाख टाकलेत, तुला पाहिजे तुला फक्त पन्नास हजार काढून घ्यायचे, तू काढू शकतो. तुला परत कुठून तरी पैसे येतात, त्या वीस लाखात ऍड करायचे, ते करू शकतो. सो आपल्याला फ्लेक्झिबिलिटी पण असते. नंतर पूर्ण पैसे काढता पण येतात, पार्शल विड्रॉल्स अवेलेबल म्हणजे अवेलेबल असतात.